Good morning friends. तर आता सकाळचा वेळ आहे आणि तुम्हाला मी बाहेरचा व्ह्यू दाखवायला आली. सकाळ नाही आहे ॲक्च्युली, ही दुपार आहे. तर म्हटलं तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते की आमच्या बाल्कनीमधून बाहेर कसं दिसते. आणि इथे रुजुलचं तुम्हाला आवाज येत असेल, कारण रुजुल न उठलेलाच आहे, तर मला व्हॉइस ओव्हर द्यायचं होतं. आणि इथे बाहेर बघू शकता ऊन किती आहे आणि किती सुंदर दिसत आहे सगळं. त्याचसोबत इथे ना थोडी पालक लावलेली आहे मी, हे रुजुलच्या जेवणामध्ये यूज करते ऑर्गॅनिक असं पालक. त्यानंतर इथे हे सोप भाजायची होती तर तीच भाजून घेत आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता किती ऊन आलेलं आहे. तर आता जसं जसं हिवाळ्याकडे आपले दिवस चालले आहे तसं तसं इकडे आता ऊन यायला लागतं. Hi hello everyone, welcome back to my channel. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही तुमच्या घरी छान मजेत असणार. आम्ही पण मजेतच आहोत. तर फ्रेंड्स, आता झाली आहे दुपार आणि एका व्लॉगला आताच एंड केलं मी, तिथूनच <laughs> नवीन व्लॉग स्टार्ट केला. तर आता मला जरा म्हणजे 50% रिलीफ वाटत आहे. जे मला गळ्यामध्ये असं वेगळंच वाटत होतं ना, ते नाही वाटत आहे. पण टेस्टचा प्रॉब्लेम आहेच, मला वाटतं उद्यापर्यंत ते पण क्लिअर होईल. आणि त्यासोबत रुजुलला बरं नसल्यावर मला तर बरं होणं गरजेचंच आहे, कारण त्याच्याकडे कोण बघणार. तर त्याच्यामुळे त्याला पण जरा बरं आहे, कारण मी त्याला ते एक ना रोल ऑन आहे ते मागवलं होतं, तर ते मी त्याला 2-3 वेळा लावत आहे, त्याच्याने त्याला रिलीफ मिळत आहे. ते असं आयुर्वेदिकसारखं आहे, तर त्याला त्याच्याने थोडंफार तरी आराम आहे. आणि तो पण ना एकदम माझ्यासारखा आहे. मी यांना मगाशीच म्हटलं की मी पण कसं असते ना, मला जर काय झालं तर मी असं पूर्ण घराला त्रास नाही देत. त्याचंही सेम आहे बिचारा. आता कालपासून त्याला पण तसं होतं थोडंसं सर्दीसारखं, म्हणजे प्रॉपर सर्दी नाही झाली आहे, पण थोडं नाकातून असं पाणी वगैरे दिसतंय. तर तो पण बिचारा असा कोणाला असं एवढं हे करत नाही आहे, आपलं चुपचाप राहतो, झोप आली तर झोपतो, खायची इच्छा झाली तर खातो. तर एक मिनटं. तर ना मी तिकडे तुमच्यासोबत बोलत होते, इकडे मी आता मला असा आवाज आलं तर मी एकदम मला असा वास आल्यासारखं झाला ना, तर मी येऊन बघितलं नाही तर आता माझा सोप गेलाच होता कामातून एवढं. हां, तर मी रुजुलचं सांगत होते, तर तो पण सेम माझ्यासारखाच आहे असं मला तरी वाटते, कारण त्याच्या काय काय सवय पूर्ण माझ्यासारख्याच वाटतात मला. त्याचबरोबर आता दुपारचे 2:30 वाजले आहे आणि त्याला खाऊन वगैरे झालं होतं, मग थोडा वेळ तो खेळला, त्याच्यानंतर आता दूध पिऊन झोपलेला आहे. आता बघते किती वेळ झोपतो, कारण त्याला आहे ना ते सर्दीने असं झोपायची इच्छा नसेल होत, झोपल्यावर कसं सर्दीने चांगलं वाटत नाही ना.
त्याच्यामुळे तर तो आता बघू झोपते कितीपर्यंत. आणि त्यासोबत आता मी आपले छोटे मोठे जे काम आहे ते करते. कपडे होते मशीनला कधीचे झालेले, ते आता वाळत घातले, कारण त्याला पकडून बसले होते मी, म्हणजे पकडून नव्हते बसले, तो खेळत होता तर तिथे बसले होते मी. आणि त्याचसोबत मग मी व्हिडिओ वगैरे एडिट केला तर त्याच्यात वेळ चालला गेला. असं सगळं आहे. हे आता ऑफिसला गेले, आता कधी येतात बघू, लवकर येईल बोलले, कारण त्यांना माहीत आहे हिलाही बरं नाही, त्यालाही बरं नाही. आता थोडंफार त्याच्याकडे लक्ष द्यावं लागेल, तेव्हाच मी संध्याकाळी स्वयंपाक हे ते काय करू शकते, कारण आज सकाळचा तर स्वयंपाक स्किपच झाला, बनवलंच नाही, माझी इच्छाच नव्हती खायची, तर इच्छाच नव्हती. आणि यांनी म्हटलं की मी तिकडे खाणार, तर मग तर म्हटलं चला अरे वा मस्तच झालं, तर मग मी काय बनवलंच नाही. तर चला मग बघूयात पुढे का होते, तर सांगतेच तुम्हाला.
त्यानंतर मग मी दुपारी ना ढोकळा जे आणलं होतं तुम्हाला माहिती आहे ते खाऊन घेतलं होतं. मला भूक लागली होती संध्याकाळच्या टाईमला. आणि मग इथे आता मी तुम्हाला डायरेक्ट रात्री भेटत आहे. तर रात्रीचे इथे 8, 8:30 होत आले होते आणि हे पण ऑफिसमधून आले होते. तर आज आमचं प्लॅनिंग होतं की रात्री वेज पुलाव आणि कढी करायची, तर यांचीच वाट बघत होते. आणि रुजुल पण झोपायचा होता, मग तो पण झोपला आणि हेही ऑफिसवरून आले. तर कारण यांच्या हाताने मी फुलगोबी मागवली होती, तर त्याचीच मी वाट बघत होते. मग इथे आता मी स्वयंपाकाची तयारी करून घेतली आणि इथे आता पटकन स्वयंपाक करून घेते. आणि मला <laughs> शिंकावर शिंका येतात, पण मला सर्दी नाही झाली आहे, कायच कळत नाही माझ्यासोबत का होत आहे. आणि त्याचसोबत मला इथे आता मी हे जे आहे सगळं कट करून ठेवलेलंच आहे. आणि इथे आता मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करत आहे. तर इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, त्यानंतर यामध्ये तेजपान, उभा कट केलेला कांदा, जिरा, हिंग टाकून याला छान फ्राय करून घेतलं. थोडं 2 मिनटंच परतलं. त्यानंतर यामध्ये ना मी जे कट करून ठेवलेलं सगळे व्हेजिटेबल्स आहेत ते टाकून देणार आहे. तर त्यामध्ये मी कोबी, आलू, मटर आणि गाजर होतं माझ्याकडे एक ठेवलेला, तर ते टाकून दिलं. तर असं हे सगळं आता ह्या कांद्यासोबत मी परतून घेणार आहे. आणि हे जे <laughs> मटर आहे ना, यांना वाटलं की हे फ्रेश मटर आहे, पण ते फ्रेश मटर नाही आहे, ते जे काय फ्रोझनसारखे, जे फ्रोझनही नाही म्हणता येईल, ते वाळलेच मटर होते असं वाटलं मला. नंतर यांना दिसलं, यांना वाटलं नाही ते तिथे घेताना, तर ते ते घेऊन आले. आणि याला ना कलर लागलेलं होतं, कारण मी पाण्यात टाकलं तर पूर्ण कलर कलर झालं होतं. मग ते पण छान फ्राय करून घेतलं. त्यानंतर यामध्ये मी बेसिक मसाले टाकले, हळद, तिखट, धनेजिरे पावडर आणि गरम मसाला त्यासोबत.
चवीपुरतं मीठ. आता याला मिक्स करून घेणार आहे छान. आणि मी यामध्ये खडे मसाल्यांचा यूज नाही करत, फक्त मी गरम मसाला टाकते किंवा जो गोडा मसाला येतो पॅकेटमध्ये ते टाकते. आणि मग असं उभा कट केलेलाच टमाटर कट होतं माझ्याकडे, तर ते टाकून दिलं मी. आणि आता झाकून याला 2 मिनटं शिजवून घेते. मग इथे 2 मिनटं झाले होते तोपर्यंत मी तिकडे तांदूळ धुवून ठेवले. मला एक मिक्स करून घेते आणि मग त्याच्यानंतर हे जे तांदूळ होते ते यामध्ये मिक्स करून याला थोडंसं मसाल्यासोबत तांदूळ मिक्स करते आणि 2 मिनटं असेच राहू देते. आणि मग त्यानंतर यामध्ये मी आवश्यकतेनुसार पाणी टाकणार आहे. तर मी पाणी टाकायच्या आधी ना यामध्ये मी कोथिंबीर टाकलं होतं खूप सारं कट करून, कारण ते जेव्हा भातामध्ये शिजते ना तेव्हा त्याची एक टेस्ट खूप छान येते त्याच्यामुळे. तर इथे तुम्ही बघू शकता इतकं सुंदर दिसत आपला पुलाव आणि झाला पण खूप छान टेस्टी होता. एक तर तोंडाला चव नव्हती आणि मग संध्याकाळपर्यंत मला जरा बरं वाटायला लागलं होतं, म्हणून मग मी एवढं सगळं बनवत बसले, नाहीतर मुश्किलच होतं रात्री. पण सकाळी पण आम्ही जेवण नव्हतं केलं, म्हणून मग मी म्हटलं रात्री तरी केलंच पाहिजे, नाहीतर कसं विकनेस विकनेस वाटते. म्हणून मग इथे बघा कोथिंबीर टाकलं आणि आता याला एक जेवढं म्हणजे एकदा मिक्स करून घेते कोथिंबीरसोबत आणि मग पाणी ॲड करते यामध्ये. आणि मग पाण्याला उकळी येईपर्यंत असं ठेवून देते. मग उकळी आली की कमी गॅस करून पाणी आटेपर्यंत ठेवते आणि मग त्याच्यानंतर 5 मिनटं झाकून वाफ काढून घेईन. तर आपला व्हेज पुलाव बनवून रेडी. तरी सिम्पल रेसिपी आहे, तुम्ही पण ट्राय नक्की करा. ॲक्च्युली मी कुकरलाच करणार होते, पण रुजूल झोपला होता म्हणून मग मी कुकर नाही यूज केला. आणि इथे आता पुलाव म्हटलं त्यासोबत आम्हाला कढी हवीच असते, कारण आमच्या इकडे कॉम्बिनेशनच आहे पुलाव कढीचं. तर इथे कढी करत आहे, तर एका भांड्यात दही घेऊन घेतलं आहे मी, हे आंबट दही आहे. त्याचसोबत इथे हळद आणि मीठ टाकून दिलं आणि बेसन, तर बेसन ना थोडं जास्ती वाटलं मला, त्याच्यामुळं मी थोडं दही आणखी याच्यामध्ये ॲड केलं आहे. आणि आता याला छान फेटून घेणार आहे जोपर्यंत हा छान असा स्मूथ, याचं मस्त स्मूथ असं बॅटर रेडी ना होत तोपर्यंत. आणि यामध्ये पाणी ॲड करून घेत आहे, कारण कढी म्हटलं तर ती पातळच असते आणि आमच्या इकडची कढी जी असते ती पातळच असते त्याच्यामुळे. तर इथे बघू शकता पूर्ण भांडं भरून पाणी टाकून दिलं आहे मी. आणि तिकडे आपल्या एका साईडला जे पुलाव आहे ते पण रेडी होत आहे. तर आता इथे मी दुसरी कढई ठेवून घेणार आहे गॅसवर आणि मग त्यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहे फक्त. आणि तेल गरम झालं की त्यामध्ये ना जिरा, कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकणार आहे फक्त. आणि मग ते थोडंसं छान फ्राय झालं की लगेच यामध्ये जे बॅटर आहे ते टाकणार आहे, कारण मी सगळं मीठ आणि हळद तर त्याच्यातच टाकून देते, तर मग ते पटकन फोडणी टाकायला होते. आणि एवढ्यात ना रुजूल उठला होता, कारण त्याला भूक लागली होती, तर तो झोपल्यावर थोड्या वेळाने उठतेच, त्याला दुधाची हे येते. तर तर म्हणून मी ते पटपट करत होती आणि हे घरी होते तर मी यांना म्हटलं थोडंसं त्याला बघा 10 मिनटं, कारण ना काय मग गॅस बंद करून गेले असते, मग त्याच्याजवळ बसले असते, त्याच्यात वेळ गेला असता. तर म्हणून मी विचार केला की काय फोडणी टाकून देते आणि मग जाते, म्हणजे तोपर्यंत हे शिजून रेडी राहील. कारण भूक पण लागत होती आणि वेळ पण झाला होता, 9 साडेनऊ होत आले होते. तर त्याच्यामुळे इथे मी आधी हे केलं आणि मग ते दह्याचं जे बॅटर आहे ते टाकून दिलं, गॅस फुल केला आणि थोडीशी कढीपत्ता नाही, कोथिंबीर टाकून दिलं. आणि त्यानंतर हात लागला गॅस ओटा पण क्लीन करून घेतला, जे काही ते थोडंसं पडलेलं होतं ते तर तुम्हाला माहीतच आहे माझी सवय. <laughs> आणि मग इथे सगळं रेडी झालं होतं, तर तुम्हाला फायनल लुक दाखवते. तर ही बघा आपली मस्त अशी आंबटसर कढी आणि हा आपला वेज पुलाव किती सुंदर दिसत आहे ना. कोणाकोणाला बघून खायची इच्छा होता नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कमेंट मला करत जा, म्हणजे मला ना वाचायला खूप छान वाटते. मग इथे ताट वाढून घेतलं होतं ना, आम्ही मस्तपैकी डिनर एन्जॉय केला. तर खूप छान झालं होतं पुलाव आणि कढी, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता जेव्हा मी एडिट करत आहे तेव्हा पण मला खायची इच्छा होत होती ते बघूनच. मग त्यानंतर जेवण वगैरे झाल्यावर रुजूलला झोपवून दिलं होतं आधीच. आणि त्याच्यानंतर आता इथे लास्ट काम आहे किचन क्लीन करायचं. तर इथे तेच किचन क्लीन करून घेते, भांडे घासून घेतले मी सगळे, फक्त आता ते तावा राहिलेला होता कारण तो इकडे गॅसवरच ठेवला होता. तो सकाळी मला क्लीन करायला आठवलंच ना, त्याच्यामुळे मग मी आता क्लीन करून घेणार आहे त्याला, कारण आज दिवसभर तर माझं रेस्टच होतं. तर इथे काहीतरी बोलत होते तर त्यांच्यासोबत मी बोलत पण होती आणि हे क्लीन पण करत होती. तर इथे आता पटापट गॅस वगैरे सगळं क्लीन करून घेते. आणि आज काय खूप डीप क्लिनिंग नाही केली, कारण गॅस वगैरे एवढं घाणच नव्हतं, फक्त असंच मी हे जे असतात वाईप्स त्याच्याने पुसून घेतलं आणि सगळं गॅस ओटा वगैरे सगळं क्लीन करून घेते. तर असं होतं आजचा दिवस. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला जर माझे व्लॉग आवडत असेल तर एक लाईक नक्की करा. त्यासोबत जर तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये शेअर करायचं असेल तर शेअर पण करू शकता. तर चला भेटू उद्याच्या अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुमचे कमेंट्स एक मोटिवेशनचं काम करते त्याच्यामुळे आणि मला छान वाटते तुमचे कमेंट वाचून, तर नक्की कमेंट करा. तर चला भेटू उद्या, बाय.